नमस्कार, आज आपण भेट देतोय श्री ॲकॅडमी अँड स्टडी सेंटर. बघूया स्टडी सेंटरचं काय असं वैशिष्ट्य आहे. सुरुवातच आहे अक्षरांची गोडी माणसे जोडी, अक्षरातून गुणवत्तेकडे. परिसर आणि ह्या रम्य परिसरामध्ये विद्यार्थी करत असलेला अभ्यास. बघ, आपण पाहत आहात हे विद्यार्थी निसर्गरम्य वातावरणामध्ये, परिसरामध्ये, स्वच्छ सुंदर परिसरामध्ये आपला आपला अभ्यास करत आहेत.
Nice
वर्गाच्या भिंती सोडून एक छान अशा वातावरणात हे विद्यार्थी अभ्यासात रममाण झालेले आहेत.
butter on the market. Many people was come to buy the soft and tasty butter. I will sell at a good price. I will get a lot of money. What should I do? You want the money? I can.
स्वच्छ सुंदर परिसरामध्ये हे विद्यार्थी छान अभ्यास करत रमलेले आहेत.
Her head. The milk was fresh and creamy. Maya began to drink.
But now
लिखित, अलिखित, लौकिक, अलौकिक, रसिक, अरसिक, रुंद, अरुंद, विकारी, अविकारी, विचारी, अविचारी.
Maya began to walk. Here, she moved her head soon from side to side. The milk was the milk is here for roast again. Maya was
Where Mister Wilson had a shop. Holmes entered the area carefully. There was
मुलं आणि फुलं या निसर्गरम्य वातावरणामध्ये छान असा परिसर आणि त्यामध्ये त्यांचा होणारा अभ्यास बौद्धिक आणि शारीरिक दोन्ही क्षमता त्यांच्या विकसित करतात. शाळेच्या बंद खोल्यांमध्ये शिकण्यापेक्षा हे विद्यार्थी निसर्गाच्या वातावरणामध्ये नक्कीच जास्त कार्यक्षमतेने शिकू शकतात.
Uh, national park and man-made park are world majestic nice landscape of golden green rice field and landscape.
P
आणि इथे हा असलेला कॉर्नर कट्टा, मागे आहे श्री ऑर्गॅनिक फार्म्स. आणि आपण पाहत आहात हे ऑर्गॅनिक पद्धतीने केलेलं फार्म, ज्याच्यामध्ये गाजर असेल, मुळा, भेंडी, चवळी हे सगळे. आणि इथे श्री कॅलिग्राफी आणि त्याच्याच माग असणारा हा चिकू, बहरलेला आम्रवृक्ष आणि ही लगडलेली जांभाची फळं. पाहत आहात ह्या जांभाला किती कळ आले. आणि इथेच ह्या समोर ही आहे बहरलेली शेती. आणि छान अशा वातावरणात हे विद्यार्थी मस्त असा अभ्यास करत आहेत आणि टीचर त्यांना त्यांचे प्रॉब्लेम समजावून सांगत आहेत. तर अशा वातावरणात आठवड्यातून एक दिवस विद्यार्थ्यांना छान असं शिक्षण देण्याचा प्रामाणिक प्रयत्न.
C N E N A N.
मित्रांनो, मजा आली का रे आज असं बाहेर अभ्यास करायला? रोज बसूया का बाहेर? चालेल, प्रयत्न तर करूया आपण नक्कीच. हां, आठवड्यातून एक दिवस तरी जरूर आपण नक्की आपण इथे छानपैकी बैठक व्यवस्था करून लिहिण्याचा प्रयत्न करूया छान.
The pot of